नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप स्वागत करतोय. या ठिकाणी जे घ- जय भवानीगड विकास प्रतिष्ठान लाखेवाडी या ठिकाणी त्या प्रशालेमध्ये अ, ज्ञानेश्वरी नाथाजी मोहिते या विद्यार्थिनीने शंभरपैकी शंभर गुण अ, अ, गणित विषयामध्ये मिळवलेले आहेत. C B S E pattern C B S E पॅटर्ननुसार हे गुण मिळवलेले आहेत. तिचं राज्यभरातून कौतुक होतं आहे. आज आपण तिच्या घरी आहोत. अ, काय कसा अभ्यास केला, कसं नियोजन होतं?
अभ्यास अ, पहिल्यापासून स्टार्टिंगपासूनच मी सिरियस होते, कारण की दहावी म्हणलं की सगळ्यांना उत्सुकता असते. पप्पा मम्मीचा खूप सपोर्ट होता की बाळा अभ्यास कर, पण कधी फोर्स पण केला नाही की जास्त अभ्यास कर. त्यामुळं अभ्यास पण झाला आणि घरी स्टडी रूममध्ये चांगला अभ्यास झाला. सगळे
आणि आज या ठिकाणी आपल्या कर्मभूमीमध्ये अ, स्वागत होतंय, त्याबद्दल काय वाटतंय?
खूप छान वाटतंय. म्हणजे पहिल्यापासूनच अ, असं असतं की दहावीत ज्यांचा रँक येतो त्यांचं खूप आणि स्वप्न पाहिलेलं की दहावीत नक्कीच शंभर टक्के गुण मिळतीलच आणि नक्कीच आपला पण असा सत्कार होईल जसा की सगळ्यांचा होतो.
आणि या विद्यार्थीबद्दल विशेष म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळवलेले आहेत आणि यशाची पहिली पायरी तिने चढलेली आहे. परंतु भविष्यामध्ये अनेक क्षेत्रामध्ये अशा मुली चमकणार आहेत आणि राज्यामध्ये आपण बघतोय आतापर्यंतचा इतिहास आहे, मुलीच या ठिकाणी भरारी घेतानाचं चित्र पाहायला मिळतंय. आज अ, तू दहावीमध्ये चांगलं यश संपादन केलेलं आहे, परंतु भविष्यामध्ये अ, कुठल्या क्षेत्रामध्ये अ, जायची इच्छा आहे?
भविष्यामध्ये मला एम पी एस सी आणि यू पी एस सी द्यायची खूप अ, म्हणजे इच्छा आहे. तरी मी इंजिनिअरिंग करून नंतर एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठी प्रयत्न करणार आहे.
तरी ही होती ज्ञानेश्वरी मोहिते. आपण तिच्या घरी येऊन तिची या ठिकाणी दिलखुलास मुलाखत घेतली. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, इंदापूर.